शाळा व्यवस्थापनाला पुन्हा गणवेशाचे अधिकार देण्यात आले आहेत. आता एका ब्रँडचं पाणी बाजारात मिळणार नाहीये. कुवेतमध्ये एक भारतीय मृत्यूची वाट बघतोय. मेघगर्जनेसह पावसाची शक्यता कायम आहे. पाणी कनेक्शनबाबत रेखा सरकार आनंदाची बातमी देणार आहेत. पावती फाडण्याची कृती दिग्वेशसाठी महागात पडली आहे. थर चित्रपटानं आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळवलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तीन एप्रिल, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे शालेय गणवेशाची. पहिली ते आठवीतल्या शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत गणवेश तयार करण्यात येतोय. त्या गणवेशासाठी लागणारं कापड, गणवेशाची एकूण रचना कशी असेल याचे सर्वाधिकार आता शाळा व्यवस्थापन समितीकडे सोपवण्यात येणार आहेत. यासाठी शालेय शिक्षण विभागानं मोफत गणवेश योजनेचा सुधारित शासन निर्णय जारी केलाय. याची अंमलबजावणी दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात होणार आहे. यासाठी पात्र असलेल्या सुमारे पंचेचाळीस लाखांहून अधिक विद्यार्थ्यांना वेळेत गणवेश मिळेल अशी शक्यता निर्माण झाली आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षातील मोफत गणवेश तयार करण्याची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीकडे देण्याचा निर्णय वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आला होता. या निर्णयात आता पुन्हा काही बदल करण्यात आलेले आहेत. यात गणवेशाचा रंग आणि रचना देखील स्थानिक पातळीवर करण्याचे अधिकार शाळा व्यवस्थापन समितीला देण्यात आले आहेत. त्यामुळे मोफत गणवेशासाठी शाळा व्यवस्थापन समितीमार्फत कपडा, रंग आणि एकूणच गणवेशाची रचनाही ठरवण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी राज्यातील महिला बचत गटांना अधिक सक्षम होता यावं यासाठी एक राज्य एक गणवेश हा धोरणात्मक निर्णय घेऊन दोन पैकी एक गणवेश त्यांच्यामार्फत तयार करून घेण्याचा निर्णय घेतला होता. मात्र हा निर्णय सुरुवातीपासूनच वादात सापडला होता. हे गणवेश तयार करण्यासाठी महिला बालविकासाच्या माध्यमातून आणि विविध प्रकारच्या बचत गट आणि संस्थांना कामं देण्यात आली होती. परंतु हे गणवेश पुरवण्यासाठी मोठ्या प्रमाणात दिरंगाई झाली आणि यंदाच्या जानेवारी अखेरपर्यंत असंख्य शाळांमध्ये गणवेश पोचूच शकले नाहीत. या पार्श्वभूमीवर सुधारित शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात पाण्याच्या ब्रँडची. भारतीय पॅकेज्ड वॉटर उद्योगात एक मोठा वाद निर्माण झालाय. मुंबई उच्च न्यायालयानं ट्रेडमार्क आणि कॉपीराईट उल्लंघनाच्या प्रकरणात स्टार्टअप ॲक्वा पेयाला बिस्लेरी इंटरनॅशनलचं उत्पादन आणि विक्री थांबवण्याचे आदेश दिले आहेत. हे प्रकरण भारतीय व्यावसायिक जगात बौद्धिक संपदा हक्कांचं महत्त्व अधोरेखित करत आहे. ॲक्वा पेया हा एक उदयोन्मुख पॅकेज्ड वॉटर ब्रँड आहे, ज्यानं लोकप्रिय रियालिटी शो शार्क टँक इंडियाच्या सीझन चार मध्ये भाग घेतला होता.
फेब्रुवारीमध्ये बिस्लेरी इंटरनॅशनलनं ॲक्वा पेयाची निर्माता कंपनी नॅटवेस्ट बेव्हरेजेस विरुद्ध मुंबई उच्च न्यायालयात ट्रेडमार्क आणि कॉपीराईट उल्लंघनाचा खटला दाखल केला. बिस्लेरीचा दावा आहे की ॲक्वा पेयाचा ट्रेडमार्क आणि त्याचं पॅकेजिंग त्यांच्या नोंदणीकृत ट्रेडमार्क सारखंच आहे, ज्यामुळे ग्राहकांमध्ये गोंधळ निर्माण होऊ शकतोय. मुंबई उच्च न्यायालयानं बिस्लेरीची याचिका स्वीकारली. ॲक्वा पेयाला त्यांच्या उत्पादनाची विक्री आणि उत्पादन तत्काळ थांबवण्याचे निर्देश दिले. ब्रँडच्या बौद्धिक संपत्तीचं संरक्षण करणं आवश्यक आहे. स्पर्धात्मक बाजारपेठेत नवीन खेळाडूंना विद्यमान स्थापित ब्रँडची ओळख कॉपी करण्याची परवानगी देता येणार नाही, असं न्यायालयानं म्हटलंय. न्यायालयाचा हा आदेश ॲक्वा पेयासाठी मोठा धक्का ठरलाय. कंपनीनं अलीकडेच गुंतवणूकदारांकडनं लक्षणीय निधी उभा केला होता, बाजारात आपला ठसा उमटवण्याचा प्रयत्न करत होती आणि याच प्रकरणाहून असं दिसून येतंय की कोणतंही नवीन उत्पादन किंवा सेवा सुरू करण्यापूर्वी बौद्धिक संपदा अधिकारांकडे विशेष लक्ष देणं महत्त्वाचं आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात कुवेतमधल्या एका भारतीय व्यक्तीची. मुस्लिम देश कुवेतमध्ये एक भारतीय पुरुष एका महिलेमुळे मृत्यूची वाट पाहतोय. खरं तर कुवेतमध्ये एका भारतीय पुरुषावर एका महिलेची हत्या केल्याचा आरोप आहे. त्या माणसाला पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्या विरुद्ध कुवेती कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्रकरण असं आहे की कुवेतच्या हवाली भागात गस्त घालत असताना पोलिसांना एका महिलेच्या हत्येची माहिती मिळाली. इथं एका पुरुषानं चाकून गळा चिरून महिलेची हत्या केली होती. चौकशीनंतर पोलिसांनी एका भारतीयाला ताब्यात घेतलं, ज्यानं आपला गुन्हा कबूल केला. आरोपीकडनं एक चाकूही जप्त करण्यात आला असं पोलिसांनी सांगितलंय. हा चाकू सुमारे दहा सेंटीमीटर लांब आहे. आरोपी भारतीय पुरुषानं महिलेची हत्या का केली याचा तपास पोलिसांनी सुरू केला. कुवेत पोलिसांनी सांगितलं की फॉरेन्सिक टीमनं सर्व पुरावे गोळा केले आहेत. तर दुसरीकडे कुवेतमध्ये क्रूर हत्येसाठी मृत्यूदंड दिला जातो. जर आरोपी दोषी आढळला तर त्याला मृत्यूदंडाची शिक्षा होऊ शकते. विविध गुन्ह्यांच्या आरोपाखाली शंभरहून अधिक भारतीय हे कतारच्या तुरुंगात कैद आहेत. हा आकडा भारत सरकारनं लोकसभेत दिलेला आहे आणि बहुतेक भारतीय सौदी अरेबियाच्या तुरुंगात आहेत. इथं दोन हजारांहून अधिक भारतीयांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. यानंतर भारतीयांना युएईच्या तुरुंगात कैद केलेलं आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे पावसाच्या शक्यतेची. मुंबईसह परिसरात पुढील चोवीस तासांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. यासोबतच मुंबईतल्या कमाल तापमानात सुद्धा वाढ होणार असल्याचा अंदाज कुलाबा वेधशाळेनं व्यक्त केलाय. वेधशाळेनं पुढल्या चोवीस तासांसाठी वर्तवलेल्या अंदाजानुसार शहर आणि उपनगरात ढगाळ वातावरण असणार आहे. गडगडाटी वादळ आणि विजांच्या कडकडाटासह तीस चाळीस किलोमीटर प्रति तास वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे दिल्लीतल्या पाणी प्रश्नाची. दिल्लीतील अनेक आमदारांनी चुकीच्या पाण्याच्या बिलांबाबत केलेल्या तक्रारीवर दिल्लीचे जलमंत्री प्रवेश वर्मा यांनी सभागृहात मोठं विधान केलंय. यांनी सभागृहात मोठं विधान केलं. ते म्हणालेत की गोष्टी व्यवस्थित होण्यासाठी वेळ लागेल. शंभर आणि पंचवीस यार्डांच्या घरांसाठी लाखो रुपयांची बिलं येत आहेत. लोकांना घाबरवण्यासाठी तत्कालीन सरकारनं हे केलं होतं. मारवाजी म्हणत होते की कृपया आमच्या सन्मानाचं रक्षण करा. मी त्यांना सांगू इच्छितो की त्यांचा सन्मान आणि आदर राखला जाईल, असं म्हणत त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. लखनौ सुपर जायंट्स संघाचा फिरकी गोलंदाज दिग्वेश राठीनं पंजाब किंग्स संघाचा फलंदाज प्रियांश आर्यासमोर पावती फाडण्याची कृती केली, परंतु बी सी सी आयनं त्याचीच पावती फाडली आहे. सामना मानधनातील पंचवीस टक्के रक्कम कापण्याचा दंड त्याला देण्यात आलेला आहे. अशा प्रकारची कोणतीही अनावश्यक कृती करण्यास I P एलमध्ये बंदी आहे. त्यामुळे बी सी सी आयनं दिग्वेशवर कारवाई केली. दिग्वेशनं आपली चूक मान्य केली आहे. त्याच्या सामना मानधनातनं पंचवीस टक्के रक्कम कापून घेण्यासह डिमेरिट गुण कापण्याचीही शिक्षा त्याला करण्यात आलेली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात. शिक्षकी पेशा असलेले विलास चव्हाण यांनी निर्मित केलेल्या थर या चित्रपटानं बिहारमधला नवादा इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये सर्वोत्कृष्ट सामाजिक चित्रपट म्हणून गौरव मिळवलाय. तसंच कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक चित्रपट महोत्सवांमध्ये सुद्धा या चित्रपटाला पुरस्कार मिळाले आहेत. दहीहंडी उत्सवात सहभागी होणाऱ्या गोविंदाच्या सुरक्षिततेचा मुद्दा थर या चित्रपटात मांडण्यात आलेला आहे. उमेश पवार आणि अमित मोहिते यांनी या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन केलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.